सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
बॉम्बे ब्लड ग्रुपच्या प्रयत्नांनी कर्नाटकातील चिमुकल्यासाठी जीवनदान. विजापूर, कर्नाटकमधील एका 20 दिवसाच्या नवजात बालकासाठी अत्यंत दुर्मिळ मानला जाणारा बॉम्बे ब्लड ग्रुप OH उपलब्ध झाल्यामुळे त्याचे प्राण वाचले. या प्रसंगी महाराष्ट्र राज्यातील सांगली येथील रक्तदात्यांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे एक नवा आदर्श निर्माण झाला आहे. विजापूर येथील एका रुग्णालयात उपचाराधीन असलेल्या बाळ आयुम कारबा याला तातडीने रक्ताची गरज होती. मात्र बॉम्बे ब्लड ग्रुप OH हा जगातला सर्वात दुर्मिळ रक्तगट असल्याने तो सहजासहजी उपलब्ध होत नाही. यामुळे रुग्णालयातील डॉक्टर आणि नातेवाईक चिंतेत होते. या कठीण परिस्थितीत बाळाच्या नातेवाईकांनी सोशल मीडिया आणि व्हॉट्सअपचा वापर करून मदतीची हाक दिली. हा संदेश महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील तासगाव येथील रुग्णसेवक विक्रम यादव यांच्यापर्यंत पोहोचला. संदेश मिळताच यादव यांनी त्यांच्या गटातील सहकारी रक्तदाते अतुल चौगले आणि धीरज पाटील यांच्याशी संपर्क साधला. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन अतुल चौगले आणि धीरज पाटील यांनी तात्काळ कोल्हापूर आणि सांगली येथे रक्तदान केलं. सर्व आवश्यक वैद्यकीय चाचण्या पूर्ण झाल्यानंतर हे रक्त वेळेत कर्नाटकातील विजापूर येथील रुग्णालयात पोहोचावे यासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली. रक्तदात्यांनी दिलेल्या रक्तामुळे वेळेत उपचार मिळाल्याने बाळाचा जीव वाचला. रुग्णालयातील कर्मचारी आणि बाळाच्या नातेवाईकांनी विक्रम यादव आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे आभार मानले. या स्तुत्य कार्यात सूरज देशमुख, आकाश शिंदे आणि राहुल बिरनगे यांनीही मोलाचे सहकार्य केलं. या घटनेने पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे की मानवी सहकार्य आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा योग्य वापर केल्यास दुर्मिळ परिस्थितीतही मदत मिळू शकते. बॉम्बे ब्लड ग्रुपचे रक्तदाते खऱ्या अर्थाने गरजू रुग्णांसाठी देवदूत ठरले आहेत.
विक्रम विश्वनाथ यादव, बॉम्बे ऑर्गनायझेशन इंडिया संस्थापक अध्यक्ष. काल आपल्या बॉम्बे ग्रुपवरती जगातील सर्वात दुर्मिळ रक्तगट बॉम्बेची रिक्वायरमेंट येतात. पेशंटचे नाव होते अल्लूम कलू. हे विजापूरचे पेशंट असून 20 वर्षाच्या, 20 दिवसाच्या लहान बाळासाठी दुर्मिळ रक्तगट बॉम्बेची गरज होती. तो मेसेज ग्रुपवरती आल्यानंतर आज आपल्या बॉम्बेचे डोनर अतुल चौगुले यांनी आज इथं रक्तदान केलेलं आहे. अतुल सरांचे आजचे 17वे ब्लड डोनेशन कंप्लीट झालेलं आहे.
तसेच यांचे सर्व टेस्टनी चाचण्या झाल्यानंतर हे ब्लड मिरज ते सांगली ते मिरज ते विजापूरसाठी आपण बाय कारनं पोचवत आहे. तरी कोणत्याही म्हणजे रक्तदानाने साईड इफेक्ट होत नाही. आम्ही केलं आहे, आपण पण करा. धन्यवाद.